सचिन माने सर आपल्याला विनंती करतो, आपण मॅन ऑफ the match चा पुरस्कार अजय याला द्यायचा आहे. Toss win by Kalamwadi elected to bat first. काळमवाडीने toss जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. येस, लेगपंच आपण जेवढे बॉल असतील तेवढे सगळे जुने बॉल जमा करा. येस साहिल, चेंडू जेवढे घेतले असतील मित्रा दे, कारण आपल्याला चेंडू आयोजनाला कमी पडतायत. बॅगेमध्ये जर चेंडू घेतले असेल तर दे. काळमवाडीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. 2 षटकांची लढत. चला पंच थोडीशी घाई करा. पंच नेताजी सर जास्त वेळ घेऊन देऊ नका. Let's play. पंच मॅच सुरुवात करायची आहे. अक्षय पहिला चेंडू खेळतोय. पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा. लक्ष द्या स्कोरर, व्हाईट बॉलचा इशारा आहे. व्हाईट बॉल आलाय.
चला जरासा स्पीडअप ठेवा मॅचला, थोडासा स्पीडअप ठेवा, कारण आपल्याला अजून देखील संपूर्ण एक गट क्लिअर करायचा आहे. पंच नेताजी सर आणि सचिन सर, वेळ फार प्रमाणात घेऊन देऊ नका, कारण आपल्याला अजून देखील एक गट क्लिअर करायचा आहे, अन्यथा सर्व संघांना सामन्यामध्ये कटौती करायला लागेल, ओव्हर्समध्ये कटौती करावी लागेल, याची दक्षता घ्या. फायनल पाहिलं ना तर बॉल आउटला घ्यावी लागेल असा टाइमपास झाला तर, म्हणून जराशी घाई करायला हवा. नेताजी सर, सचिन सर, दोन्ही संघांना सांगा आणि संपूर्ण संघांना सांगा, जे मॅच खेळायला येतील त्या संपूर्ण संघांना सांगा की थोडासा स्पीडअप ठेवायचा, मॅच हलती जुलती ठेवायची आहे, कारण अजून देखील आपल्याला संपूर्ण एक गट क्लिअर करायचा आहे. चला थोडासा स्पीड घाई करा, थोडीशी घाई करा, दोन्ही संघाला विनंती करतो, कारण येस आपण जर पाहिलं ना अनेक वर्ष करुंगली संघाकडून बिलॉंग करणारे तुम्हा सर्वांचे लाडके सुनील पाटील नाना यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर या. माजी करुंगली या संघाकडून बिलॉंग करताना आपण त्यांना पाहतो. सुनील दादा या. 10 धावा एक षटकाच्या समाप्तीनंतर 10 धावा.
सुरेख असा झेल यष्ट्यांच्या मागे श्रीकांत. काय एक लेजंड खेळाडू आहेत, मात्र दाखवून देत नाही की मी लेजंड आहे. सुरेश नवीन फलंदाज सुरेश सावंत मैदानाच्या दिशेने रवाना होताना पाहायला मिळत आहेत. चला जरा स्पीडअप घ्या पंच नेताजी सर, सचिन सर. पाहिलं ना तर तिसऱ्या राऊंडची तिसरी मॅच आपल्याला चिठ्ठ्या उडवून खेळायला आणि सेमीफायनल फायनल देखील आपल्याला चिठ्ठीवर काढावी लागेल असं असेल तर थोडासा स्पीडअप घ्या. पंच नेताजी सर, दोन्ही संघांना ताकीद द्या की वेळ मात्र जास्त वेळात दौडू नका, नाहीतर टायमरवर आपल्याला मॅच खेळावी लागतील याची दक्षता घ्या. सर्व संघांना टायमरवर मॅच खेळवली जाईल. आतापर्यंत आयोजकांचा निर्णय आला आहे की इथून पुढे सर्व मॅच 15-15 मिनिटाच्या टायमिंगवर खेळवल्या जातील आणि 2-2 ओव्हरच्या मॅचेस या 10-10 मिनिटांच्या खेळवल्या जातील. आयोजकांचा कठोर निर्णय आहे आणि जो संघ टाइमपास करेल त्याचा एक नक्कीच पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पहा सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. पाऊस नाहीये मात्र फंबल झालाय. एकेरी दुहेरी 2 धावा कंप्लीट केल्यात. तिसऱ्याचा प्रयत्न होईल का? 2च धावेवर समाधान मानावं लागले. 13 धावा, 3 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. 13 धावा धावसंख्येवर 2 मोठे फटके मॅच मध्ये इन करून देतील. एखादा डॉट चेंडू गोलंदाजी करणाऱ्या टीमला इन करून देईल, एखादा मोठा फटका फलंदाजी करणाऱ्या टीमला इन करून देईल. काय घडतं या चेंडूवर? व्हाईट बॉलचा इशारा पाहूया काय आहे. White ball.
वा भाई वा, काय सुरेख असा गोल. चला नवीन फलंदाज धावत जा लगेच. काय आहे? येस, संघांचे 12वे खेळाडू या ठिकाणी यायचे. यस, चेक केलंय आणि खेळाडू आउट आहे. चेक केलंय, दोन्ही संघांचे 12वे खेळाडू या ठिकाणी आहेत. चेक केलंय आणि पंचांचा इशारा दिला होता, कारण खेळाडूच्या कमरेच्या वर असता तर नो दिला असता, मात्र खेळाडू फलंदाज थोडासा खाली बसला होता, त्यामुळे स्टंपावर डायरेक्ट चेंडू लागल्यामुळे आउट आहे. चला नवीन फलंदाज लगेच आत जा. गोरख लगेच आत जा मित्रा, कारण शेवटचा चेंडू असेल. चला 2 चेंडू शिल्लक आहेत, चला लगेच फलंदाज मैदानात जा. 2 चेंडू शिल्लक आहेत, 4 चेंडूचा खेळ झालाय, 2 चेंडू शिल्लक आहेत. गोरख जरासे घाई कर. झलक स्पोर्ट्स चव्हाणवाडीचे सर्वे सर्वा आणि 32 शिरा असोसिएशनचे आधारस्तंभ सन्माननीय सचिनदादा चव्हाण आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. झलक स्पोर्ट्स चव्हाणवाडी चे सर्वे सर्वा आणि 32 शिरा असोसिएशनचे आधारस्तंभ आपल्याला विनंती करतो सचिनदादा या.
वा भाई वा, 2 चेंडू 2 विकेट. आता मात्र हॅट्रिकची संधी. चला फलंदाज शेवटचा चेंडू खेळण्यासाठी लगेच मैदानात जा. माफ करा, ओव्हर झाले. 15 धावांची गरज आहे विजयासाठी. चला लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या काळम्मावाडी संघ आणि लगेच फलंदाज मैदानात पाठवून द्यायचा आहे. चला मानगाव संघ या नाणेफेकीच्या कॉलसाठी आणि खटिंगवाडी जुने बॉल टाका इकडे. पंच जुने बॉल द्या. चला खटिंग संघ, संजय खटिंग भाऊ या आणि मानगाव संघ सिद्धेश्वर 11 मानगाव, मानगाव संघ या. रवी भाऊ, रवी भाऊ या टॉससाठी या रवी भाऊ आणि संजय. यस, दोन्ही संघाचे कर्णधार पाठीपुढे चालतायत. चला मॅचला सुरुवात करायची आहे. सचिन चेंडू द्या. स्पीडअप घ्या नेताजी सर, स्पीडअप घ्या, नाहीतर तिसऱ्या गटामध्ये आपलाच सामना आहे. आपल्याला त्यांची लढत जर खेळायची नसेल तर स्पीडअप घ्यायला सांगा. आपण पंचांच्या भूमिकेत आहात.
चला खटिंगवाडी संजय भाऊ या, रवी भाऊ जरासा घाई करा, मैदानाच्या बाहेरून या, कारण मॅच चालू आहे. आपला संघ घेऊन थोडासा मैदानाच्या बाहेरून या. मानगाव संघ, सिद्धेश्वर इलेव्हन मानगाव संघ, आपण विनंती करतो की आपण मैदानाच्या बाहेरून या आपला संघ घेऊन, प्लीज विनंती करतो. स्पोर्ट्स खटिंगवाडी सकाळच्या सत्रापासून अक्षरशः मॅचची वाट बघत होते आणि आता ती मॅच आली आहे. आणि मानगाव संघ देखील 12 वाजेपासून वाट बघतात की आमची मॅच कधी येणार आणि नक्कीच आता त्यांची मॅच आली आहे. मॅचला होती सुरुवात. Let's play. 15 धावांची गरज. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. त्याला चेंडू लगेच पुरवायचा. या मानगाव आणि आपल्याला विनंती करतो या नाणेफेकीचा कॉल आपण करूयात. यस, बॉलिंग घेतली आहे. रवी भाऊंना जे पाहिजे होतं तेच मिळालंय. गोलंदाजी मानगाव संघाने नाणेफेक जिंकून.
चला मॅच हलती जुलती ठेवायची आहे. 8 धावा धावसंख्येवर आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. चला स्पीडअप ठेवाय सांगा नेताजी सर, नेता सर स्पीडअप ठेवाय सांगा, अन्यथा तिसऱ्या गटामधील सर्व संघांना ओव्हरमध्ये कटौती केली जाईल. ते जरा नको असेल तर जरासा स्पीडअप घ्या. कुठेतरी खराब असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, लेझी क्रिकेट म्हणावं लागेल KALAMVADI संघाकडून. 3 धावा, 11 धावा झाल्या तर 6 चेंडू आणि 4 धाव्यांची गरज विजयासाठी. 6 चेंडू 4 धाव्यांची गरज. गोरख गोलंदाजी मार्कसाठी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता श्रीकांत सावंत यांचा, हलका त्याने टोलवला. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होईल का? मात्र थांबवलंय, थांबवलंय, थांबवलंय. योगेशने स्वतःवर विश्वास दाखवलाय. मागील मॅचचा तो हिरो आहे. येस, मानगाव संघ आपण तयार राहायचा. जसा शेवटचा धाव निघेल आपण लगेच क्षेत्ररक्षण लावायचे. येस रविभाऊ आपण तयार राहायचंय. जशी शेवटची धाव निघाली की आपण लगेच व्हाईट बॉलचा इशारा.
4 चेंडू 2 धाव्यांची गरज. चला मानगाव संघ आपण तयार राहा. एके धावेची गरज आहे या सामन्यामध्ये. मोठा फटका मारलाय जरूर, खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे, मात्र MS Dhoni style मध्ये फिनिश केलाय सामना श्रीकांत सावंत याने. चला रवी भाऊ, मानगाव संघ सिद्धेश्वर 11 मानगाव लगेच क्षेत्ररक्षण लावा. यस, सिद्धेश्वर 11 मानगाव संघ आपल्याला विनंती करतो आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या.